योग आम्हाला आलाय हो, आणि त्याबद्दल आम्ही आमच्या हा साईप्रेम ग्रुपच्या वतीने छोटासा सन्मान आपल्या या ठिकाणी होत आहे. आणि आज आमचे वर्गमित्र, काल ज्यांनी माझ्या कीर्तनाची सेवा घेतली होती, सेवादान, असे आमचे मित्र प्रवीण मालुंजकर यांचा आज वाढदिवस आहे. त्यांनाही आपण साहेबांच्या वतीनं आणि आपल्या साईप्रेम ग्रुपच्या वतीनं उदंड आयुष्याच्या खूप शुभेच्छा देऊया. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. म्हणून मी साहेबांना विनंती करतोय की पहिल्यांदा आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांचा सन्मान करावा, मग आमच्यातर्फे आपण छोटासा आमचा सन्मान स्वीकारावा. प्रवीण मालुंजकर.
सुशांत अध्यक्ष. येतो येतो येतो.
भगवान की जय, महामुनी ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, अगस्ती महाराज की जय.
आपले परममित्र प्रवीणजी, आज त्यांचा वाढदिवस आणि योग बघा, काल्याचं कीर्तन आहे आणि प्रभू श्रीरामाची शाल त्यांच्या अंगावरती आहे. म्हणजे असं सगळा योगायोग आहे. तर तुमच्याकडनं खूप चांगलं गावाचं, आपल्या भागाचं, तालुक्याचं सगळं काम हो आणि प्रपंचातही तुमच्या राम येवो यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण, धन्यवाद.
आमच्या वतीने साहेबांचा छोटासा सन्मान या ठिकाणी होत आहे. मी आपल्या साईप्रेम मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश गाडेकर यांना विनंती करतो की साहेबांचा छोटासा सन्मान आपण या ठिकाणी करायचा आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करायचं.
मोरया.